श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आजचे स्वामी विचार. खूप अडचणी आहेत जीवनात, परंतु त्यांना सामोरं जाण्याची शक्ती फक्त तुमच्यामुळे येते. श्री स्वामी समर्थ. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या घरात लक्ष्मी येण्यासाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी व आपलं जीवन सुखकारक सुखी होण्यासाठी काही घरगुती तोडगे आणि प्रभावशाली उपाय वास्तुशास्त्रानुसार आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वात आधी सकाळी उठल्यावर प्रथम देवी लक्ष्मीचं नाव घ्या. उजवा हात चेहऱ्यावरून फिरवून घ्या आणि हसून दिवसाला सुरुवात करा. मुख्य दरवाजा रोज धुवून स्वच्छ ठेवावं, त्यामुळे लक्ष्मी आनंदी होते. लक्ष्मीला स्वच्छता खूप प्रिय आहे. दरवाजाच्या दोन्ही बाजूंना स्वास्तिक चिन्ह रोज काढा, त्यामुळे घरातील अंगणातील शुभता वाढते. घरात तुळशीचं रोप नक्की लावा आणि त्या तुळशीजवळ सकाळी आणि संध्याकाळी दिवा आवर्जून लावा, त्यामुळे घर मंगलमय राहतं. घरात छोटासा एखादा फिश टँक नक्की ठेवावं. स्वयंपाकघरामध्ये चुकूनही औषध गोळ्या कधीही ठेवू नका. पाण्याचं गळकं नळ ताबडतोब दुरुस्त करून घ्या. प्रत्येक अमावस्येला घरातील कचरा, तुटकी भांडी काढून टाकावे, त्यामुळे घरातील दरिद्रता दूर होते. तुटकी फुटकी वस्तू घरात अजिबात ठेवू नका. घरात आलेल्या संकटाच्या काळामध्ये बायकोला कधीही दोष देऊ नका. सर्व बाथरूमचे दरवाजा नेहमी बंद ठेवावं. तिजोरीत लाल कापड ठेवून त्यावर नाणी ठेवावं, त्यामुळे तुमचा पैसा स्थिर राहतो. शनिवारी झाडांना पाणी द्यावं आणि कावळ्यांना अन्न टाकावं.
घराच्या उत्तर दिशेला आरसा जरूर ठेवावा, त्यामुळे धनाचा प्रभाव हा वाढतो. दररोज संध्याकाळी दिवा लावल्यानंतर थोडं मीठ घरभर फिरवा आणि बाहेर फेकून द्या, वाईट शक्ती दूर होते. रात्री झोपताना तोंड दक्षिणेकडे करून झोपू नका, त्यामुळे शरीरातील थकवा आणि धन अडथळे येतात. लक्ष्मीपूजन झाल्यानंतर घरात शंख जरूर वाजवावा. त्या शंखच्या आवाजाने घरातील सकारात्मक कंपनमध्ये वाढ होते. घरात नेहमी थोडं गूळ आणि तांदूळ ठेवावं, त्यामुळे अन्नवृद्धी व स्थैर्य येतं. देवाला दिवा लावताना नेहमी दोन वाती करूनच मगच लावाव्यात. घरात गंध आणि सुगंध टिकवून ठेवावं. लक्ष्मीला सुगंधप्रिय जागा जास्त आवडते. प्रत्येक रविवारी पाणी आणि हळद मिसळून घरात पुसून घ्यावे, त्यामुळे दारिद्र्य दूर होते आणि निगेटिव्ह पण दूर होते. पक्ष्यांना धान्य टाकण्याची सवय दररोज ठेवावी, त्यामुळे पुण्य वाढतं आणि घरात समृद्धी ही वाढते. घराच्या दक्षिण दिशेला काटेरी झाडं ठेवू नका, तणाव आणि अडथळे त्यामुळे येतात. ज्या भांड्यात तांदूळ ठेवता त्यात 5 हळदीचं दाणं जरूर टाका, त्यामुळे लक्ष्मी स्थिर कायम राहते. घरात नेहमी पाणी भरलेली कळशी ठेवावं, पण झाकण लावून कधीही कळशी ठेवू नका. स्वयंपाकघर पूर्वेकडे असेल तर घरात कधीही अन्नाची कमतरता भासणार नाही. दर गुरुवारी घरातील बायका केसात हळदीचा फूल ठेवावे, त्यामुळे धनवृद्धीही होते. घरात गायीचे चित्र किंवा मूर्ती ठेवा, ती लक्ष्मीचं रूप मानलं जातं. पाय पुसण्याची चटई नेहमी स्वच्छ ठेवावं. घरात प्रवेश करणारी ऊर्जा ही सकारात्मक राहते. रात्री नखे कापू नका किंवा घर झाडू नका, त्यामुळे लक्ष्मी रुसून बसते. घराच्या उत्तर पूर्व कोपऱ्यात पाण्याचं तत्व ठेवा, त्यामुळे शांतता व सौभाग्य हे येतं.
घरात फटी पडलेल्या भिंती त्वरित दुरुस्त करून घ्यावं, नाहीतर आर्थिक नुकसान होतं. घरातील दरवाजांना ग्रीस लावा, किरकिर आवाज होऊ देऊ नका. मंगळवारी हळद कुंकू घेऊन महिलांना जरूर ओवाळा, त्यामुळे लक्ष्मी ही प्रसन्न होते. स्वयंपाकघरात देवतांच्या चित्राखाली नेहमी दिवा लावा. तिजोरीत लाल कापडाखाली जरूर नाणी ठेवा, त्यामुळे पैसा वाढतो आणि टिकतो सुद्धा. घरात निलगिरी किंवा लवंगाचा सुगंध ठेवा, त्यामुळे येणारी निगेटिव्हिटी ऊर्जा संपते. घरातील वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद नेहमी रोज घ्या. लक्ष्मी प्राप्तीचा हा सर्वात मोठा उपाय आहे. स्त्रीचं लक्ष्मीचं स्वरूप आहे तिचा सन्मान, हसू आणि समाधान टिकवलं तर घरात नेहमी लक्ष्मीचा वास राहतो. घरात शंख, घंटा आणि कमळाचे चित्र ठेवा, हे लक्ष्मीला आकर्षित करतात. शनिवारी झाडांना पाणी देऊन कावळ्यांना अन्न द्या. घरातील निगेटिव्ह एनर्जी त्यामुळे कमी होते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच फायदेशीर आणि आरोग्य टिप्स.